स्टॅच्यु ऑफ नॉलेजला प्रशासकीय मान्यता मिळाल्याने शहर जिल्हा भाजपाचा लातूरात जल्लोष. शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान परिसरात स्टॅच्यु ऑफ नॉलेज अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 75 फुटी पुतळा उभारण्यात येत आहे. या कामाला प्रशासकीय मान्यता मिळाली असून 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याने लातूर शहर भाजपाच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सदर प्रशासकीय मान्यता मिळाल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी विशेष आभार मानले. लवकरच पुतळा उभारणी कामाचे भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होईल असा विश्वास शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी व्यक्त केला आहे. याप्रसंगी माजी शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. हा आनंदोत्सव साजरा करताना शहर जिल्हा सरचिटणीस संजय गिर, निखिल गायकवाड, प्रवीण कस्तुरे, महिला मोर्चा अध्यक्षा शीतल मालू, युवा मोर्चा अध्यक्ष ओम धरणे, अनुसूचित मोर्चा अध्यक्ष पवन आलटे, किसान मोर्चा अध्यक्ष तानाजी झुंजे, अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष मुन्ना हाशमी, मंडळ अध्यक्ष सुरेश जाधव, निर्मला कांबळे, राहुल भुतडा, श्रीकांत रांजणकर, उदय देशपांडे, मधुसूदन पारेख, दत्ता चेवले, शीतल पाटील, रत्नमाला घोडके, अर्चना आलटे, संतोष तिवारी आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीनं जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 75 कोटीची कामाला जी प्रशासकीय मान्यता मिळाली आहे त्याच्या जल्लोषाचा कार्यक्रम इथं होतोय. आदरणीय पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेब, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पुढाकारातून एक ऐतिहासिक क्षण लातूरमध्ये साकारला जातोय, याचा मनस्वी आनंद होतो. मी म्हणजे इथं उपस्थित कार्यकर्त्यांनाही सांगू इच्छितो, हा क्षण ऐतिहासिक आहे. म्हणजे 75 फुटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक मोठा पुतळा हा लातूरच्या मध्यवर्ती ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कवरती होतोय. हा क्षण ऐतिहासिक आहे आणि म्हणून मी जिल्ह्यातल्या सर्व सन्माननीय भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचं, मी भारतीय जनता पार्टीच्या शहर जिल्ह्याच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आणि सर्व संघटनांचं मी मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की हा प्रवास मोठा राहिलेला आहे. खासदार शृंगारे साहेबांच्या माध्यमातून याची मूळ संकल्पना पुढे आली आणि माजी पालकमंत्री संभाजी भैया पाटील निलंगेकरांच्या माध्यमातून याला कुठंतरी एक दिशा मिळाली आणि जेव्हा एकाच आवारामध्ये 2 किलोमीटरच्या 2 पुतळे होऊ शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली, तेव्हा आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ती जी काही अट होती ती शिथिल झाली आणि पहिल्यांदा 10 कोटी रुपये देण्याचा त्या ठिकाणी पुढाकार झाला. त्याच्यामध्ये थोडासा विलंब काही 2-3 वर्षामध्ये झाला होता आणि आता छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेच्या पुढाकारातून आदरणीय पालकमंत्र्यांनी 10 कोटीच्या ह्या कामाला पहिल्या टप्प्याच्या मंजुरी दिलेली आहे आणि म्हणून मी भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. हा खरं तर लातूरकरांच्या वैभवाचा क्षण आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 75 फुटी पुतळ्याचं प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे आणि कामाला प्रत्यक्षात सुरुवात थोड्या दिवसात होईलच. काय भावना आहेत आपल्या?
नाही, खरं म्हणजे आज लातूरसाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आनंदाचा क्षण आहे, कारण महाराष्ट्रातही एवढा उंच पुतळा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कुठे झालेला दिसत नाही आणि लातूरच्या वैभवामध्ये भर टाकणारा हा विषय असल्यामुळं खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीनं या सर्व गोष्टीचा पाठपुरावा करून राजकीय देशापोटी काही काँग्रेसच्या लोकांनी या विषयाला विरोधी केला होता, पण भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक नेत्यांनी, प्रत्येक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पाठपुरावा करून हा विजय खेचून आणलेला आहे. आणि
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.